साठवणीचं वर्षभराचं मेतवणी करायचं असेल तर या पद्धतीने करा. तर ही पद्धत मराठवाडा पद्धत आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे 3 कप इतकं चणा डाळ, 1.5 कप इतकं मुगाची डाळ आणि अर्धा कप इतकं तुरीची डाळ, अर्धा कप इतकं उडदाची डाळ, कप जिरे, पाव कप धने आणि त्याचबरोबर पाव कप तांदूळ आणि तसेच अर्धा चमचा मेथीदाणा आणि तसेच एक हळकोंड फोडून घेतलेली आहे. अर्धा चमचा मेथीदाणा, 3 ते 4 चमचे गहू घेतलेला आहे आणि रंग छान येण्यासाठी 3 ते 4 बेडगी मिरची, 10 ते 12 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सगळे धान्य कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचं. जाडबुडाची कढई घेऊन सगळे धान्य खमंग वास येईपर्यंत कमी गॅसवर भाजून घ्यायचं. जेवढं छान भाजून घेताल तेवढं मेतवणीला छान अशी चव येते. मेतवणी किंवा मेतकूट तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता. या ठिकाणी सगळे धान्य व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता या सगळे धान्य भाजून झाल्यानंतर याच कढईमध्ये आपल्याला मिरच्यासुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता मिरच्यासुद्धा कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर इथे मी साधारण पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे इतकं मीठ घेतलेलं आहे. एवढ्या प्रमाणासाठी एवढं मीठ पुरेसे झालेलं आहे. घरघंटीवरून दळून आणलेलं आहे. दळल्यानंतर सगळं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथे